मित्रांनो, सततच्या वातावरण खराब असल्यामुळं एकंदरीत हळद आणि अद्रक या पिकामध्ये अशा प्रकारे जो काही करप्याचा प्रॉब्लेम आहे तर तो आपल्याला सध्या जाणवत आहेत. आणि निश्चितच भरपूर सारे शेतकरी मला कमेंट करून विचारत असतात की सर, हा करपा नियंत्रण करण्यासाठी कोणती फवारणी घेणं गरजेचं आहे? मित्रांनो, फवारणी घेण्याच्या अगोदर आपल्याला याचे कारणं वेगवेगळे समजून घेणं गरजेचं आहे. आपल्या हळद अद्रक पिकामध्ये जो काही करपा आहे, त्याच्यासोबतच कंदसड आहे किंवा जो काही कंदमाशी आहेत, असे वेगवेगळे जे प्रॉब्लेम आहेत तर ते हळद अद्रक पिकावरती येतात. परंतु अशा प्रकारे डाग डाग जर पडेल असेल तर हा करपा रोग असतो आणि याचं नियंत्रण करण्यासाठी 2-3 बुरशीनाशकं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तुम्ही कोणत्याही एका बुरशीनाशकाचा फवारणीमध्ये वापर करू शकता आणि निश्चितच हा जो काही करपा आहे तर तो जागेवर कंट्रोल करू शकता. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. आणि करपा नियंत्रण करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. मित्रांनो, करपा नियंत्रण करण्यासाठी मी तुम्हाला जे धानुका कंपनीचं कोनिका या नावाचं बुरशीनाशक येतं आहे, ज्याच्यामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराईड आणि कासुगामायसिन हा टेक्निकल घटक आपल्याला पाहायला मिळतो. सेम घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही बुरशीनाशक वापरू शकता, 30 ग्राम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, एकतर कोनिकाचा वापर करा किंवा सिजंटा कंपनीचं अजून एक चांगलं बुरशीनाशक आलेलं आहे, ज्याच्यामध्ये मॅरिविस डिओ या बुरशीनाशकाचा वापर करू शकता तुम्ही 20 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. एकतर कोनिका किंवा मॅरिविस डिओ किंवा शेतकरी मित्रांनो, जे बायर कंपनीचं नेटिओ या नावाच्या बुरशीनाशकाचा सुद्धा तुम्ही अशा टायमाला वापर करू शकता, 12 ग्राम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. या 3 बुरशीनाशकापैकी कोणतंही एक बुरशीनाशक वापरा आणि याच्यासोबत एखादं चांगल्या दर्जाचं टॉनिक आपल्याला फवारणीमध्ये वापर करायला विसरायचं नाही, ज्याच्यामध्ये ऑक्सिजन वापरू शकता 50 मिली किंवा इसाबियॉन वापरू शकता 40 मिली किंवा टाटा बहार वापरू शकता 40 मिली किंवा बायोविटा एक्स वापरू शकता 40 मिली. या 3-4 टॉनिकपैकी कोणतंही एक टॉनिक वापरा, एक बुरशीनाशक वापरा. आणि सध्याच्या काळात जो काही पाऊस चालू आहे मित्रांनो, तर पावसापासून आपल्या फवारणीचं चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळवण्यासाठी एखादं साधं सिलिकॉन बेस्ड स्टिकर फवारणीमध्ये वापरायला विसरू नका. मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन करा, निश्चितच हा जो काही करपा आहे तर तो कंट्रोल झालेला आपल्याला पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.